बुडत्याचा पाय खोलात ही म्हण विकासच्या बाबतीत तंतोतंत लागू पडत होती. मुंबईत नुकताच चालू केलेला हॉटेल व्यवसाय लॉकडाऊनमध्ये बंद पडल्यामुळे त्याने या धंद्यासाठी लावलेली सारी जमापुंजी तर संपलीच होती, पण डोक्यावर भला मोठा कर्जाचा डोंगर उभा राहिला होता. तो घरात हताशपणे बसून होता. त्याला तसे पाहून सुमनला खूप वाईट वाटले. विकास, अरे असा का बसला आहेस? विकासने मान वर करून सुमनकडे पाहिले आणि एक दीर्घ निश्वास सोडला. सुमन, अगं थकलोय मी आता, या कर्जाला आणि या परिस्थितीलाही. नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय काय माहीत. सुमन त्याला धीर देऊ लागली. विकास, असा धीर सोडून कसा चालेल? निघेल काहीतरी मार्ग यातून. तू जास्त काळजी करू नको. तुझी साथ असेल ना तर आपण शून्यातूनही विश्व निर्माण करू शकतो. खरं आहे तुझं सुमन. अगं आपण आपल्या कुटुंबाचा राटगाडा कसाही ओढू शकतो, पण आपण ते हॉटेल बँकेतून कर्ज काढून चालवायला घेतलं होतं. ठरलेल्या ॲग्रीमेंटप्रमाणे महिन्याला 50,000 रुपये मालकाला द्यावे लागतील. डिपॉझिटची रक्कम, फर्निचर आणि इतर कामासाठी झालेला खर्च आणि कर्जाचे हप्ते भरण्यासाठी आपल्याला महिन्याला किमान 1 लाखापेक्षा जास्त रक्कम कमवावी लागेल. पण हे आता अशक्य आहे. विकास पुन्हा शून्यात नजर लावून बसला. त्याच्या बोलण्याने सुमन ही क्षणभर विचारात पडली, पण तिला हताश झालेल्या विकासला अजून निराश करायचे नव्हते. अरे मी म्हटलंय ना, निघेल यातून काहीतरी मार्ग. तू नको काळजी करू. चल दोन घास खाऊन घे. अगं कसा खाऊ? परवा तुझा शेवटचा शिल्लक राहिलेला दागिना विकला, तेव्हा कुठे घरात राशन भरता आले. आता हे राशन संपल्यावर पुढे काय करायचं? विकासच्या मनातील वेदना त्याच्या डोळ्यात दाटायला सुरुवात झाली होती. त्या वेदना त्याच्या डोळ्यातून पाझरायच्या आधीच सुमनने त्याचा हात पकडला. ए विकास, अरे लग्नापूर्वी माझ्यासाठी चंद्रतारे तोडून आणणारा तूच होतास ना? मग एवढ्याशा गोष्टींनी तू निराश होतोयस? चल उठ, जेवून घे, मग ठरवू आपण पुढे काय करायचं ते. सुमनने त्याच्या हाताला धरून ओढतच स्वयंपाकघरात नेले. मुलं त्याची वाट बघत जेवायची थांबली होती. विकासने दोन्ही हातांनी चेहरा पुसण्याच्या बहाण्याने डोळ्यात दाटलेले अश्रू पुसले आणि हसऱ्या चेहऱ्याने मुलांसमोर आला. त्याला आनंदी पाहून मुलंही खुश झाली. सर्वांची जेवणं आटोपली तशी मुलं थोड्या वेळातच झोपी गेली. विकास आणि सुमन ही अंथरुणावर पडले, पण दोघांच्याही डोळ्याला डोळा लागत नव्हता. सुमन बोल, आपण आपल्या गावी जाऊया का? गावी?
अरे पण तेथे जाऊन काय करणार आहोत आपण? काय म्हणजे, गावाकडे आपलं घर आहे, थोडी शेती पण आहे आणि इथं लॉकडाऊनमध्ये थांबून काय करणार आहोत आपण? हॉटेलचे हप्ते थकल्याने मालकाने डिपॉझिटही जप्त केलं आहे. बँकांचे हप्ते थकल्यामुळे सारख्या नोटिसा येत आहेत. आता ना इथे कामधंदा आहे ना चांगली नोकरी जी करून कर्ज फेडता येईल. खर्च मात्र व्हायचा तेवढाच होतो आहे. गावाकडे किमान खर्च तरी कमी येईल. इकडे सर्व मार्ग आपण शोधून पाहिले. कदाचित गावामध्येच काहीतरी मार्ग सापडेल. सुमन ही क्षणभर विचारात पडली. विकास गावातील वातावरणात राहिला तर त्याची निराशा थोडी निघून जाईल आणि आता इथे शहरात दुसरा कोणता पर्यायही दिसत नाही, त्यामुळे गावीच गेलेलं बरं असा विचार करून तिने विकासच्या होमध्ये हो मिसळली. बऱ्याच उशिराने टक्क डोळ्यांनी जागी असणारी ती रात्र कशीबशी सरली. पहाट झाली तशी विकास आणि सुमनची गावाकडे जायची लगबग सुरू झाली. भाड्याने गाडी करून ते गावी आले. विकासचे आई वडील वारल्यापासून घर बंदच होते. सुमनचे 2 दिवस घराची सफाई आणि सामान लावण्यातच गेले. बरेच दिवस बंद असलेल्या घराला आता जरा घरपण आले होते, पण त्या घरावर एक काळजीची छाया पसरली होती. विकास सकाळी उठून घराबाहेर पडायचा. या कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग सापडतो का याची चाचपणी करायचा. त्याने आतापर्यंत सर्व मित्र आणि पै पाहुण्यांचे उंबरठे झिजवले होते, पण प्रत्येक ठिकाणी त्याच्या पदरी निराशाच पडायची. कारण विकासला खूप मोठी रक्कम हवी होती आणि इतकी रक्कम देण्यास बरेच जण असमर्थ होते आणि जे रक्कम देऊ शकत होते त्यांना ती रक्कम विकासकडून परत मिळेल याची काही शाश्वती वाटत नव्हती. कारण आता विकासकडे ना कोणता व्यवसाय होता ना नोकरी, त्यामुळे पैसे देणारे लोकही एवढी मोठी रक्कम द्यायला टाळाटाळ करत होते. विकासला आपल्या भविष्यात अंधार दिसत होता. सुमन, हरलोय मी आता. आता मला या कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही. शून्यात नजर लावून हताशपणे बसलेल्या विकासला पाहून सुमनच्या काळजात धस झाले. अरे, असं म्हणून कसं चालेल? प्रत्येक गोष्टीवर काहीतरी उपाय असतोच असतो, फक्त आपल्याला तो शोधावा लागतो. तू नको निराश होऊ, निघेल काहीतरी मार्ग. सुमन दरवेळी विकासला धीर द्यायची, पण खरं तर तीही मनातून खचली होती. पण ती तसे विकासला दाखवत नव्हती, कारण आपणही खचलोय हे समजल्यावर विकास पूर्णपणे कोलमडून जाईल याची तिला खात्री होती. तीही यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधतच होती. असाच विचार करत असताना एक दिवस सुमनच्या नजरेसमोर एक आशेचा किरण चमकला. पण यातूनही आपण पूर्णपणे बाहेर पडू शकणार नाही याची तिला जाणीव होतीच. पण म्हणतात ना, बुडत्याला काडीचा आधार. ती आतुरतेने विकास घरी येण्याची वाट पाहू लागली. रात्री विकास उशिरा घरी परतला. जेवण आटोपून त्याने अंथरुणावर अंग टाकले. सुमन ही काम आटोपून अंथरुणावर आडवी झाली. मुलं केव्हा झोपी गेली होती, पण विकासचे डोळे आडायला लागले होते. विकास, मी काय म्हणते, आपल्याच विचारातला विकास भानावर आला. बोल. आपली जमीन किती आहे? असेल 1.5 एकर. पण का ग? तुझा शेती करायचा विचार आहे की काय? शेती केली असती रे, पण. पण काय? या खरीप शेतीतून खूप कमी उत्पन्न मिळेल. मग का विचारते शेतीबद्दल? विकास, रागवणार नसशील आणि गैरसमज करून घेणार नसशील तर बोलू का? बोल. आता कोणी कोणावर रागवून काय उपयोग होणार आहे? जे काही बोलायचे असेल ते स्पष्ट बोल. विकास, मी काय म्हणते, आपण ही शेती विकूयात. सुमनच्या त्या वाक्याने विकासचे डोळे क्षणात विस्फारले गेले. तो तडकन अंथरुणावर उठून बसला. काय? शेती विकूयात? अगं काय वेड लागले आहे का तुला? तुला माहीत आहे का ही जमीन माझ्या वडिलांनी कशी आणि किती कष्टातून मिळवले? त्यांना इतक्या अडचणी आल्या, पण त्यांनी एक गुंठाही जमीन कधी विकली नाही. आणि तू मला जमीन विकाय सांगतेस? इतक्या अंधारातही विकासचे डोळे सुमनवर आग ओकत होते. विकास, तू अगोदर शांत हो. तू प्रॉमिस केलेस मला रागवणार नाही म्हणून. अगं पण. विकास, डोकं नीट शांत ठेवून विचार कर. आपण कितीही कष्ट केले तरी कर्जाचे हप्ते भरू शकत नाही. पण जमीन विकून थोडेफार कर्ज फेडले तर उरलेल्या कर्जाचे हप्ते आपण दोघे मिळून भरू शकतो. पण आत्ता यावेळी आपणाकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. विकास एक क्षणभर विचारात पडला. त्याला सुमनचे बोलणे पटत होते, पण जमीन विकावी लागणार या विचाराने त्याला रडूच कोसळले. अरे असा रडतोयस काय? हे कर्ज फिटले ना की आपण जितकी जमीन विकले त्याच्या दुप्पट जमीन विकत घेऊ. सुमनने कसेबसे विकासला समजावले. विकासनेही स्वतःला सावरले. ठीक आहे सुमन, मी उद्या सकाळीच माझा बालमित्र सुनीलकडे जातो. खरे तर तो LIC agent आहे, पण या व्यवसायामुळे त्याच्या खूप मोठमोठ्या लोकांशी ओळखी आहेत. तो नक्की या कामी काहीतरी मदत करेल आपली. चालेल. ती रात्र सरली. सकाळी सर्व आटोपून विकास सुनीलच्या घरी आला. सुनील, अरे आहेस का घरात? कोण? विकास भाऊजी? अहो या ना, या आत, बसा. वहिनी, सुनील नाही आहे का घरात? अहो आहेत की, तुम्ही या आत बसा. ते आंघोळ करतायत, येतीलच आता. सुनील सोफ्यावर बसला. समोर टीव्हीवर ॲनिमल प्लॅनेट चॅनेल चालू होते. विकास ते पाहू लागला. थोड्याच वेळात सुनील आंघोळ करून बाहेर आला. विकास, अरे मित्रा, केव्हा आलास? विकास टीव्ही पाहण्यात गुंग झाला होता. सुनीलने त्याला येऊन हलवले तेव्हा तो दचकून भानावर आला.
अरे इतकं तल्लीन होऊन टीव्हीवर असं काय पाहतो आहेस? सुनीलची नजर टीव्हीकडे गेली. टीव्हीमध्ये एक भला मोठा देवमासा पाण्याच्या पृष्ठभागावर येऊन गमतीशीर कवायती करत होता. समजलं, तुला लहानपणापासून ॲनिमल प्लॅनेट, डिस्कवरी ही चॅनेल पाहायला खूप आवडतात, होय ना? होय रे सुनील. अरे ते बघ ना, या प्राण्यांची पण एक वेगळी दुनिया असते. खरं आहे, छान असतं ना यांचं जीवन. ना आजची काळजी ना उद्याची चिंता, फक्त खायचं प्यायचं मजा करायची. सुनीलच्या त्या बोलण्याने विकास छदमी हसला. का रे, का हसलास? सुनील, तुला या प्राण्यांचं आयुष्य जितकं सुसह्य वाटतंय ना तितकं ते प्रत्यक्षात नाही आहे. अरे प्रत्येक क्षणी त्यांना जीवाचा धोका असतो. अगदी जीव मुठीत घेऊन जगावं लागतं त्यांना. आणि इतकं करूनही त्यांना निसर्गानं घालून दिलेली बंधनं पाळावीच लागतात. ते आपली मर्यादा कधीच सोडत नाहीत. विकास, अरे तू काय बोलतो आहेस हे मला काहीच कळत नाही आहे. सुनील, आता हेच बघ ना, टीव्हीमध्ये हा जो महाकाय देवमासा आनंदाने पाण्याच्या पृष्ठभागावर झेपावताना, कसरती करताना दिसतोय, पण प्रत्यक्षात तो इतका खुश नाही आहे रे. खरं तर तो स्वतःहून मृत्यूला हसत हसत कवटाळायची तयारी करत आहे. विकासच्या त्या बोलण्याने सुनीलला धक्काच बसला. अरे हे तू काय बोलतो आहेस विकास? मी खरं तेच बोलतो आहे सुनील. आता तो देवमासा त्याच्या आयुष्यातील सर्वांग सुंदर एक शेवटची उंच उडी मारेल. मग डोळे आणि श्वास बंद करून समुद्राच्या तळाला जाईल आणि अत्यंत शांतपणे मृत्यूला सामोरे जाईल. यालाच देवमाशाची शेवटची उडी म्हणतात. सुनील सुन्न मनाने विकासचे बोलणे ऐकत होता. यार, तू तर ही अजबच गोष्ट सांगितलास. मला काहीच माहीत नव्हते देवमाशाबद्दल. विकास स्वतःशीच हसला. मित्रा, अजून गोष्ट संपली नाही. मग पुढे काय होतं त्या देवमाशाचं? सुनीलची उत्सुकता वाढतच होती. जेव्हा देवमाशाचं शरीर समुद्रतळाला येऊन स्थिर होतं ना, तेव्हा समुद्रातले छोटे छोटे मासे त्याच्या शरीरातील प्रोटीन्स आणि ऑर्गॅनिक पदार्थ खाऊ लागतात. ते त्याच्या शरीरात वस्तीच करून राहतात. जवळजवळ 2 वर्ष ही प्रक्रिया चालू असते. देवमाशाचे सर्व शरीर खाऊन झाल्यावर त्याच्या हाडांचा फक्त सांगाडा शिल्लक राहतो. आता त्या सांगाड्यावर बॅक्टेरिया तयार होऊ लागतात आणि तो सांगाडा पोखरून त्यातील लिपिडचे विच्छेदन करतात आणि त्यापासून हायड्रोजन सल्फाईड वायू निर्माण होतो. काय सांगतोस? देवमासा मेल्यावर त्याच्या शरीरावर इतक्या साऱ्या प्रक्रिया होतात? अरे बाबा, ही प्रक्रिया येथे संपत नाही, तर यातूनही व्हेलचे जे पार्थिव असते त्यावर प्रवाळ निर्माण होते. या प्रवाळातच छोटे छोटे जलचर राहतात.
अशा प्रकारे त्याच्या शरीरातून 43 प्रजाती व जवळपास 12,490 जीवजंतूंना यातून रोजगार व जीविताचा आधार होतो. ही प्रक्रिया जवळपास 100 वर्षे चालते. विकासची गोष्ट सांगून संपली तसा तो एक दीर्घ निश्वास सोडून सुनीलकडे पाहू लागला. सुनील मात्र अजूनही आवासल्या तोंडाने विकासकडे पाहतच होता. सुनील, अरे कोठे हरवलास? विकास, अरे तुझ्या या गोष्टीनं मला एकदम भावनिकच करून टाकलंय बघ. खूप अद्भुत असतं रे या प्राण्यांचं जग. खरं आहे, पण काय रे विकास, मला सांग, तू असा अचानक कसा काय आलास? सुनील, तुला माहीतच आहे, मी हॉटेल व्यवसायामध्ये खूप कर्जबाजारी झालो आहे आणि हे कर्जाचं ओझं कमी करण्यासाठी मला माझी जमीन विकायची आहे. तेवढाच थोडाफार हातभार लागेल. तुझ्या अनेक लोकांशी ओळखी आहेत, म्हणून मी तुझ्याकडे आलो आहे. असं असं, पाहतो मी प्रयत्न करून. ठीक आहे, चल निघतो मी. अरे बस, खूप दिवसांनी तुझ्याशी गप्पा मारायचा योग आलाय. प्राण्यांच्याबद्दल तुला खूप माहिती आहे, मला ती सारी तुझ्याकडून ऐकायची आहे. नक्कीच मित्रा, पण आज नाही, पुन्हा कधीतरी आपण या विषयावर निवांत गप्पा मारत बसू. ठीक आहे, पण नक्की ये. सुनीलचा निरोप घेऊन विकास बाहेर पडला. थोड्याच दिवसात विकासची जमीन विकली गेली. त्याला जमिनीचे चांगले पैसेही मिळाले. पण त्यानंतर तो कसली तरी कागदपत्रे घेऊन सुनीलच्या घरच्या फेऱ्या मारत होता. सुमनच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. काय हो, मी गेले 2-3 दिवस बघते, कोणत्या कामासाठी तुम्ही भाऊजींच्याकडे सारखे जात आहात? काय नाही ग, जमीन दुसऱ्याच्या नावावर करायची म्हणजे कागदपत्रांची पूर्तता करावीच लागणार ना. अच्छा अच्छा, पण शेताचे पैसे मिळून आता 8 दिवस होत आहेत, पण तुम्ही ते पैसे बँकेत भरायचे नावच काढत नाही आहात. कधी भरणार आहात कर्जाचे पैसे? अगं भरूया की, तू नको काळजी करू. अगोदर आपण एक छानशी फॅमिली ट्रिप काढू. काय फॅमिली ट्रिप? अरे तुझं काय डोकं ठिकाणावर आहे का? अगं शांत हो तू, अगोदर माझं म्हणणं नीट ऐकून घे. ठीक आहे, बोल. आपण गेली 2-3 वर्ष कोठेच फिरायला गेलो नाही, मुलंही कंटाळलेत आणि आता यापुढे फिरायला जायचा योग येईल असे वाटत नाही मला. अरे पण विकलेल्या शेतीच्या पैशातून मौज मजा करायची? सुमन, तू आता जास्त शंका घेत बसू नको. आपण उद्याच गोव्याला फिरायला जातोय. आई वडिलांचे बोलणे ऐकून लहानगा रोहित आणि शुभदाही खूप खुश झाले. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे त्यांची गाडी गोव्याच्या दिशेने धावू लागली. गोव्यात विकास आणि सुमन सर्व काळजी चिंता विसरून मुलांसोबत खूप दंगामस्ती करत होते. सुमन गेल्या 2-3 वर्षात विकासला पहिल्यांदाच इतके खुश आणि आनंदी पाहत होती. गोव्यात आल्यापासून विकासला इतर ठिकाणी फिरण्यापेक्षा समुद्रकिनारी बीचवर फिरायला खूप आवडत होते. तो समुद्रकाठावर उभे राहून समुद्रात लांबवर काहीतरी पाहत असायचा. न राहून एकदा सुमनने त्याला विचारले, काय रे, काय बघत असतोस इतकं समुद्रात? काय नाही ग, समुद्रात देवमासा कुठे दिसतोय का पाहतोय. काय देवमासा? अरे तो तर खोल पाण्यात राहतो, तो तुला पाण्याच्या वर कसा दिसेल? विकास तिला काही बोलला नाही, फक्त तिच्याकडे पाहून मंद हसला. 2 दिवसांची ट्रीप संपवून विकास, सुमन आणि मुलं गावी आली. 2-3 दिवस मनसोक्त फिरायला मिळाल्यामुळे मुलांना खूप आनंद झाला होता. त्यांना आनंदी पाहून विकासही खूप समाधानी दिसत होता. पण सुमन मात्र अस्वस्थ झाली होती. विकास, अरे आता वेळ नको वाया घालू. तू उद्या शहरात जाऊन अगोदर ते कर्जाचे पैसे भर, नाहीतर ते पैसे असे संपून जातील. हो बाई हो, मी उद्याच शहरात जातो आणि बँकेत कर्जाचे पैसे भरतो. दुसऱ्या दिवशी विकास पहाटे उठला आणि शहरामध्ये गेला. त्याने खात्यावर पैसे भरले. एव्हाना संध्याकाळ होतच आली होती. तो गावी येण्यासाठी लगबगीने रेल्वे स्टेशनला जायला निघाला. वेळ वाचवण्यासाठी त्याने पुलावरून न जाता रेल्वे रूळ ओलांडून जायचा निर्णय घेतला. तो रेल्वे रूळ ओलांडतच होता. त्याचवेळी समोरून एक भरधाव वेगाने रेल्वे येत होती. पण आपल्याच विचारातील विकासला त्याचे भानच राहिले नाही. जितक्या वेगाने रेल्वे आली तितक्याच वेगाने ती विकासच्या शरीराच्या चिंधड्या चिंधड्या करून निघूनही गेली. क्षणात सारा रेल्वे रूळ विकासच्या रक्ताने माखला गेला. सुमनच्या कानावर ही वार्ता पडताच तिच्यावर आकाशच कोसळले. कुटुंबातील एकुलता एक कमावता व्यक्ती गेल्यामुळे ती अगदीच गर्भगळीत झाली होती. पुढे काय करायचे तेच तिला सुचत नव्हते. आलेला दिवस ती मोठ्या हिमतीने ढकलत होती. विकासचे दिवस कार्य संपले आणि भेटायला येणाऱ्या लोकांची वर्दळ ही आता थंडावली होती. आता गावात राहण्यात काहीच अर्थ नाही हे सुमनने ओळखले होते. आता शहरात जाऊन आपल्यालाच काहीतरी हातपाय हलवावे लागणार याची तिला जाणीव झाली होती. सुमन शहरात जायची तयारी करू लागली. इतक्या दरवाजातून कोणीतरी हाक मारली, वहिनी आहात का घरी? ओळखीचा आवाज ऐकून लगबगीने सुमन बाहेर आली. कोण? सुनील भाऊजी, या ना. सुनील आत येऊन सोफ्यावर बसला. सुमनने सुनीलला पाणी प्यायला दिले. सुनीलने ते घटाघट पिऊन संपवले. विषयाला कसा हात घालायचा तेच त्याला सुचत नव्हते. मग काय वहिनी, काय चाललंय? काय चालणार भाऊजी, आता परत शहरात जायची तयारी करत आहे. कधी निघणार आहात? उद्या जायचं म्हणते. काय उद्या? नको वहिनी, अजून 7-8 दिवस येथेच थांबा. अजून 8 दिवस? पण का भाऊजी, आता काय राहिलं इथं? सुमनच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. वहिनी, अहो विकासने माझ्याकडे काही पॉलिसी काढल्या होत्या. वारस म्हणून तुमचे नाव लावले आहे, त्यामुळे तुमच्या सह्या लागतील. त्यासाठी तुम्हाला किमान 8 दिवस तरी येथे थांबावंच लागेल. पॉलिसी? पण विकास काही बोलला नव्हता याबद्दल.
सुनीलची नजर शून्यात विसावली होती. भाऊजी, तुम्ही बसा, मी चहा टाकते. अहो नको वहिनी. बसा हो भाऊजी, मी 2च मिनिटात चहा बनवून आणते. चहाचा कप सुनीलच्या हातात देता देता सुमनने विचारले, भाऊजी, साधारण किती पैसे मिळतील हो? वहिनी, तुमचे सर्व कर्ज भागून बरेचसे पैसे शिल्लकही राहतील. काय, इतके पैसे मिळणार आहेत? हो वहिनी. सुमनच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती विकासच्या आठवणीने व्याकुळ झाली. वहिनी, सावरा स्वतःला, निघतो मी. चहाचा रिकामा कप सुमनच्या हातात देऊन सुनील बाहेर पडला. पुढच्या 5-6 दिवसातच सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुनीलने एक मोठी रक्कम सुमनच्या हवाली केली. दुसऱ्या दिवशी मुलांना घेऊन सुमनने शहर गाठले आणि बँकेचे सर्व कर्ज भागवले. इकडे सुनीलही आपल्या रोजच्या कामात गर्क झाला. दिवसामागून दिवस, महिन्यामागून महिने आणि वर्षामागून वर्ष सरत होती. सरता सरता 4 वर्ष सरली. एक दिवस सुनील काही कामानिमित्त शहरामध्ये गेला होता. दुपार झाली होती आणि त्याच्या पोटात कावळे ओरडू लागले होते. त्याला समोर एक छानसं हॉटेल दिसलं. काहीतरी खाऊन घ्यावं म्हणून तो त्या हॉटेलमध्ये गेला. त्याने पोटभर नाश्ता केला, चहा घेतला. थोड्या वेळाने वेटरने अदबीने त्याला बिलाची पावती दिली. खिशातून बिलाचे पैसे काढतच सुनील काउंटरवर गेला. काउंटरवर एक महिला होती. सुनील भाऊजी, तुम्ही? ओळखीच्या आवाजाने सुनीलने त्या महिलेला नीट निहाळून पाहिले. वहिनी, तुम्ही? अहो वहिनी, किती बदलला आहे. पहिल्यांदा ओळखलंच नाही तुम्हाला. पण तुम्ही येथे? होय भाऊजी, हे हॉटेल मी चालवाय घेतलं आहे, विकासच्या LICमधून शिल्लक राहिलेल्या पैशातून. थोड्या दिवसात चांगला जमही बसला आहे. आता लवकरच मी स्वतःच्या मालकीचे हॉटेलही सुरू करते. वा वहिनी, खूप छान. ही सर्व विकासची कृपा. सुनीलच्या त्या वाक्याने सुमनवर काय परिणाम झाला माहीत नाही, पण थोड्या वेळापूर्वीच्या तिच्या हसऱ्या चेहऱ्यावर एक नाराजीची छटा पसरली आणि ती छदमी हसली. भाऊजी, त्यांची कसली कृपा? अहो, मी दिवस रात्र घाम गाळून हा धंदा उभा केलाय. विकासला मुळात धंदा कसा करावा हेच माहीत नव्हतं. सुरुवातीला जर त्याने व्यवस्थित लक्ष दिलं असतं तर त्याच्यावर ही वेळच आली नसती. अहो, जमीन विकून बँकेच्या कर्जाचे पैसे भरतो म्हणून तो शहरात आला होता, पण त्याने ते पैसे कर्जाला न भरता माझ्या खात्यावर भरले. इतका वेंधळेपणा! भाऊजी, खरं तर तो माणूस माणूस म्हणायच्या लायकीचाच नव्हता. काय? अहो वहिनी, काय बोलताय तुम्ही? सुमन वहिनीच्या तोंडून बाहेर पडणार हे अभद्र बोलणे ऐकून सुनीलला धक्काच बसला. त्याचा आपल्या कानावर आणि डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तो अवाक होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. तशी त्याच्या डोक्यात विचारांची चक्रे जोरात गरगरू लागली. त्याच्या नजरेसमोरून क्षणात तो सारा भूतकाळ झरू लागला. विकासचं गावाकडे येणं, जमीन विकणं, त्या पैशातून मोठ्या रकमेच्या LIC policy काढणं, मग त्यानंतर त्याचं शहरात जाणं, शिल्लक राहिलेला पैसा कर्जाला न भरता सुमनच्या खात्यावर भरणं, आणि मग त्याचा रेल्वे अपघात होणं. काय हा सर्व योगायोग असू शकतो? नाही, नक्कीच नाही. काय नाही भाऊजी, असे स्वतःशीच काय पुटपुटताय? आपल्याच विचारातील सुनील सुमनच्या प्रश्नाने भानावर आला. सुमनकडे पाहून तो स्वतःशीच मिश्किल हसला. खरं आहे वहिनी. अहो विकास माणूस नव्हताच मुळी. तो देव माणूस होता. नव्हे नव्हे, तो देव मासा होता. होय, देवमासाच. ज्याने आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी आपल्या आयुष्यातील एक सर्वांग सुंदर उडी मारली. अगदी तशीच ती देवमाशाची शेवटची उडी. डोळ्यात जमलेले अश्रू गालावर ओघळायच्या आतच सुनीलने नाश्त्याचे पैसे काउंटरवर ठेवले आणि झटकन मागे वळून तो रस्त्यातल्या गर्दीत नाहीसा झाला. असंबद्ध बडबडणाऱ्या वेड्या माणसाकडे असूयेने पाहावे तसे सुमनने क्षण दोन क्षण त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिले आणि एक दीर्घ निश्वास सोडून ती आपल्या कामाला लागली. धन्यवाद.